नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत WhatsAppमधील अशा काही धोकादायक सेटिंग ज्या जर तुम्ही बंद केल्या नाही तर तुमचे बँक अकाउंट रिकामे होऊ शकते. मित्रांनो, आजकाल WhatsAppवर सतत नवे अपडेट्स येत असतात, पण काही सेटिंग अशा आहेत ज्या आपल्याला माहीत नसतात आणि त्या आपोआप auto download, unknown call, group add, link sharing अशा गोष्टी सुरू करतात. यामुळे हॅकर्स तुमचं अकाउंट, लोकेशन, अगदी बँक डिटेलसुद्धा मिळवू शकतात. मित्रांनो, हॅकर्सकडून आलेल्या फाईल जर डाउनलोड झाल्या तर तुमचा पूर्ण फोन हॅकर्स कंट्रोल करतात. चला तर मित्रांनो, त्या सेटिंग कशा बंद करायच्या ते पाहूया.
नमस्कार मित्रांनो, मी सागर घायवट. स्वागत आहे तुमचे official techguru Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, इथे आपण सरकारी योजना, मोबाईल टिप्स, टेक्नॉलॉजी अपडेट्स आणि ऑनलाईन कामाची पूर्ण माहिती मराठीत शिकतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण या माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वात आधी WhatsApp उघडा, सेटिंगमध्ये जा, स्टोरेज आणि डेटावर क्लिक करून मोबाईल डेटा वापरताना, वायफायवर असताना आणि रोमिंगमध्ये असताना डाउनलोड करा या तिन्ही ठिकाणी नो मीडिया निवडा. यामुळे कोणीही तुम्हाला फाईल, फोटो किंवा व्हिडिओ पाठवला तरी तो आपोआप डाउनलोड होणार नाही. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोपनीयतामध्ये कॉलवर अज्ञात नंबरवरून येणारा कॉल सायलेंट करा. त्यानंतर ग्रुपवर माझे संपर्कवर सेट करा. यामुळे कोणीही अनोळखी व्यक्ती तुम्हाला ग्रुपमध्ये जोडू शकणार नाही. त्यानंतर तुम्हाला प्रगतमध्ये तिन्ही पर्याय सुरू करायचे आहे. त्यामुळे WhatsApp call दरम्यान तुमचा IP address लपतो आणि कोणीही तुमचं लोकेशन ट्रॅक करू शकत नाही. आणि तुमच्या खात्याचे संरक्षण करण्यासाठी अज्ञात खात्याकडून एका ठराविक प्रमाणापेक्षा जास्त मेसेज आल्यास WhatsApp त्या नंबरला ब्लॉक करेल. याशिवाय 2 स्टेप व्हेरिफिकेशन ऑन करा.
ज्यामुळे अकाउंट सुरक्षित राहील. मित्रांनो, कधीही अनोळखी नंबरवरून मेसेज आला तर रिप्लाय करू नका. त्यात लिंक असेल तर क्लिक अजिबात करू नका. असे लिंक क्लिक केल्याने मालवेअर इन्स्टॉल होऊन तुमचं अकाउंट हॅक होऊ शकते. म्हणून मित्रांनो, या सर्व सेटिंग तुमच्या WhatsAppमध्ये आजच करा आणि तुमचे WhatsApp account सुरक्षित ठेवा. जर ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक आणि मित्रांसोबत शेअर करा आणि अजून अशीच उपयुक्त माहिती मराठीत मिळवण्यासाठी official techguru Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.